नमस्कार, मी ऐश्वर्या खेडेकर. दीपवाहिनीच्या सर्व प्रेक्षकांना महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. सुरुवात करूयात बातमीपत्राला, पण त्याआधी पाहूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनानिमित्ताने खेड एस टी डेपोतील सर्व चालक आणि वाहकांचा सत्कार संपन्न. रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडमध्ये महाराष्ट्र दिन उत्साहात साजरा. तेहतीस वर्षांच्या प्रदीर्घ सेवेनंतर I C S कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर संजय पाटोळे सेवानिवृत्त. आणि मान्सूनसाठी यंदा अनुकूल परिस्थिती, येत्या एकवीस दिवसात मान्सून केरळमध्ये धडकणार. पाहुयात सविस्तर वृत्त. आज एक मे महाराष्ट्र दिन आणि कामगार दिन आणि याच निमित्ताने महाराष्ट्र नवनिर्माण सेना राज्य सरचिटणीस वैभवजी खेडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली मनसे कामगार सेनेचे राज्य सरचिटणीस संजय आखाडे यांच्या माध्यमातून खेड एस टी डेपोतील सर्व चालक आणि वाहकांसाठी भेटवस्तू आणि गुलाब पुष्प देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी राज्य सरचिटणीस वैभवजी खेडेकर, शहर अध्यक्ष ऋषिकेश कानडे, तालुका सचिव भूषण चिखले, तालुका उपाध्यक्ष तुषार खोपकर, जयेश गुहागरकर उपस्थित होते. एक मे म्हणजे महाराष्ट्र दिन आणि कामगार दिन आणि या निमित्तानेच महाराष्ट्र नवनिर्माण सेना राज्य सरचिटणीस वैभवजी खेडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली मनसे कामगार सेनेचे राज्य सरचिटणीस संजय आखाडे यांच्या माध्यमातून खेड एस टी डेपोतील सर्व चालक आणि वाहकांसाठी हा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता.
थांबा, देतो तुम्हाला. कामगार एकजुटीचा, एक मे कामगार दिनाचा, एक मे कामगार दिनाचा, महाराष्ट्र दिनाच्या, महाराष्ट्र दिनाचा.
एक मे दोन हजार चोवीस रोजी रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये महाराष्ट्र दिन उत्साहात साजरा करण्यात आला. महाराष्ट्र दिनाच्या राष्ट्रीय सोहळ्यासाठी प्रमुख मान्यवर म्हणून रोटरी प्रतिष्ठानचे सदस्य वैद्य समीर तलाठी, रोटरी स्कूलचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, रोटरी स्कूलच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल, उच्च माध्यमिक विभाग प्रमुख राहुल गाडबई, माध्यमिक विभाग प्रमुख शैलेश देवळेकर, प्राथमिक विभाग प्रमुख तेजश्री कानडे, पूर्व प्राथमिक विभाग प्रमुख प्रीतम वडके, सर्व शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते. उपस्थित सर्व मान्यवरांचे पुष्पगुच्छ आणि पुस्तक स्वरूपी भेट देऊन स्वागत करण्यात आले. सकाळी ठीक सात पंचेचाळीस वाजता कार्यक्रमाचे प्रमुख मान्यवर खेडमधील रोटरी प्रतिष्ठानचे सदस्य वैद्य समीर तलाठी यांच्या हस्ते ध्वजारोहण सोहळा संपन्न झाला. यानंतर रोटरी स्कूलमधील विद्यार्थ्यांनी राष्ट्रगीत आणि ध्वजगीत सादर करून ध्वजनिष्ठ प्रतिज्ञा घेतली. वळूयात पुढच्या बातमीकडे. I C S कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर संजय पाटोळे हे तेहतीस वर्षांच्या प्रदीर्घ सेवेनंतर आता सेवानिवृत्त होत असल्याने कॉलेजच्या कॅम्पसमध्ये त्यांच्या सेवानिवृत्तीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी लायन्स क्लब खेड सिटीच्या वतीने त्यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. I C S कॉलेजचे प्रमुख Mangeshbhai Butala, chairman advocate Anandrao Bhosale, principal Awati madam, Lions क्लबचे अध्यक्ष रोहन विचारे, उपप्रांतपाल डॉक्टर वीरेंद्र चिखले, माजी अध्यक्ष डॉक्टर विक्रांत पाटील, निनाद गांधी कॉलेजचे शिक्षक आणि मान्यवर यावेळेस या कार्यक्रमाला आणि त्यांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते. देशात उष्णतेची लाट आली असताना, वाढत्या गरमीमुळे अंगाची लाही लाही होत असताना आता आनंदाची बातमी आहे ती म्हणजे मान्सूनसाठी यंदा प्रतिकूल परिस्थिती असल्याची बातमी समोर आली आहे. येत्या एकवीस दिवसात मान्सून केरळमध्ये धडकणार आहे. मान्सूनचं आगमन यंदा लवकर येण्याची शक्यता वर्तवण्यात आली होती. हवेचा दाब मान्सूनच्या प्रगतीसाठी अनुकूल असल्याचं आता सांगितलं जात आहे. त्यामुळे पावसासंदर्भात दिलासा देणारं वातावरण लवकरच तयार होईल असा अंदाज वर्तवण्यात आलाय. राज्यात सध्या उष्णतेच्या लाटेचा इशारा देण्यात आलाय. अशातच पाऊस लवकर येणार असल्याच्या शक्यतेनं काहीसा दिलासा लोकांना मिळालाय. पॅसिफिक महासागरातील परिस्थितीमुळे गेल्या वर्षभरात एल्निनोचा प्रभाव राहिला, त्यामुळे मान्सूनने ओढ दिली. काही भागात दुष्काळी परिस्थिती निर्माण झाली होती. मात्र एल्निनोचा प्रभाव सध्या कमी झालाय, त्यामुळे यावर्षी शंभर टक्के नैऋत्य मोसमी पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. देशाच्या सर्वच भागात यंदा सर्वसाधारण पाऊस होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. देशभर वाढत्या तापमानामुळे नागरिक हैराण झाले आहेत. यावर्षी तापमानाचा पारा कमालीचा वाढलाय. अनेक भागातील तापमान बेचाळीस अंशांच्या पुढे गेलंय. अशा परिस्थितीत यंदा मान्सून लवकर दाखल होणार असल्यानं आता सर्वांनाच काहीसा दिलासा मिळालाय. अठ्ठावीस एप्रिल रोजी रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडमध्ये इयत्ता सहावी ते बारावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी इस्रो शास्त्रज्ञ प्रवीण चौधरी यांचं मार्गदर्शनपर सेमिनार संपन्न झालं. सेमिनारच्या सुरुवातीला प्रमुख मान्यवर म्हणून इस्रो शास्त्रज्ञ प्रवीण चौधरी यांचे रोटरी स्कूलचे चेअरमन बिपिनदादा पाटणे यांच्या हस्ते शाल आणि श्रीफळ तसेच पुस्तक स्वरूपी भेट देऊन सहर्ष स्वागत करण्यात आलं. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल, उच्च माध्यमिक विभाग प्रमुख राहुल गाडबैल, माध्यमिक विभाग प्रमुख शैलेश देवळेकर, प्राथमिक विभाग प्रमुख तेजश्री कानडे, पूर्व प्राथमिक विभाग प्रमुख प्रीतम कानडे, प्राध्यापक बाळासाहेब राऊत, प्राध्यापक विशाल सिंग आणि मान्यवर यावेळेस उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रमुख मान्यवर प्रवीण चौधरी हे अहमदाबाद येथे स्पेस ॲप्लिकेशन सेंटर इस्रो येथे तज्ज्ञ म्हणून कार्यरत आहेत. वैज्ञानिक पदासाठी इस्रो प्रवेश परीक्षेत राष्ट्रीय स्तरावर ते सन्मानित झाले आहेत. गणित ऑलिम्पियाडमध्ये संपूर्ण देशात अव्वल स्थानी ते राहिले असून त्यांनी रोटरी स्कूलमधील विद्यार्थी आणि पालकांना संशोधन क्षेत्र या विषयावरती मार्गदर्शन केलं. विद्यार्थ्यांनी आपली आवड जाणून आपले करिअर निवडावे आणि त्यामध्ये भविष्यात स्वतःला सर्वोत्कृष्ट बनवण्याचा प्रयत्न करायला हवा हे त्यांनी सांगितलं. त्याचबरोबर संशोधन क्षेत्रातील विविध अभ्यासक्रम, कोर्सेस आणि करिअरच्या संधी याबद्दल त्यांनी मार्गदर्शन केलं. भविष्यात मिशन इस्रो मार्फत राबवल्या जाणाऱ्या उपक्रमांची माहिती त्यांनी सांगितली. टेक्नॉलॉजीबद्दल बोलताना भविष्यात टेक्नॉलॉजीचा वापर आणि या क्षेत्राची व्याप्ती वाढणार असून याच टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून आपला भारत देश हा विकसित होत आहे असं देखील त्यांनी सांगितलं. विद्यार्थ्यांसमोर अनेक करिअरच्या संधी आहेत, त्यामुळे सोशल मीडिया, मौज मजा यापासून दूर राहून आपल्या ध्येयाकडे वाटचाल करण्याचा मानस हा प्रत्येक विद्यार्थ्याचा असला पाहिजे. सध्या स्टॉक मार्केट यासारख्या नवनवीन क्षेत्राची परिपूर्ण माहिती घेतली पाहिजे. तसेच जे डबल ई आणि नीट यासारख्या परीक्षांमधून उपलब्ध असणाऱ्या करिअरच्या संधी याबद्दल मार्गदर्शन केलं. विद्यार्थ्यांनी आपला छंद जोपासावा आणि संपूर्ण लक्ष त्याकडे केंद्रित करावं असं देखील त्यांनी सांगितलं. शेवटी विद्यार्थी आणि पालक यांच्या शंकांचे निरसन करून त्यांना मार्गदर्शन देखील त्यांनी केलं. कार्यक्रमाच्या शेवटी प्रमुख मान्यवरांच्या हस्ते आभारपत्र देऊन त्यांचे आभार मानण्यात आले. संपूर्ण कार्यक्रमाचं सूत्रसंचालन धनुजा धूत यांनी केलं.
वळूयात पुढच्या बातमीकडे. सह्याद्रीच्या कुशीत वसलेल्या मौजे मांडवे कोसमवाडी शिंगरेवाडी येथे पूर्वजांच्या पुण्याईने उभारलेल्या देवालयाचे वेदमंत्रांच्या जयघोषात वृद्ध भक्त भाविक आणि संतादिकांच्या साक्षीने आणि परमपूज्य सद्गुरू श्री दादा महाराज मोरे माऊली यांच्या कृपाशीर्वादाने श्री भैरी जोगेश्वरी मंदिर मांडवे कोसमवाडी शिंगरेवाडी ग्रामदेवता मंदिर जीर्णोद्धार कलशारोहण आणि पाषाणी मूर्त्यांचा प्राणप्रतिष्ठापना सोहळा संपन्न झाला. एक मे दोन हजार चोवीस रोजी खेड तालुक्यातील श्री भैरी जोगेश्वरी मंदिर मांडवे कोसमवाडी शिंगरेवाडी ग्रामदेवता मंदिर जीर्णोद्धार कलशारोहण आणि पाषाणी मूर्त्यांचा प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्ताने दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजयराव कदम यांनी भेट देऊन भैरी जोगेश्वरी ग्रामदेवतेचे मनोभावे दर्शन घेतले. या कार्यक्रमाप्रसंगी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपजिल्हा प्रमुख विजयराव जाधव, तालुका प्रमुख संदीप कांबळे, उपविभाग प्रमुख संतोष चाळके, करटेल ग्रामपंचायत सरपंच श्रीधर चव्हाण, किरण मोरे, सुकिवली ग्रामपंचायत सदस्य परेश जाधव, भार्गव चाळके, शत्रुघ्न चाळके तसेच सर्व पदाधिकाऱ्यांसह ग्रामस्थ, शिवसैनिक, युवा सैनिक, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. खेड शहरातील पावसकर नाका येथील संकल्प मित्र मंडळातर्फे सालाबादप्रमाणे श्री सत्यनारायणाच्या महापूजेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी खेड दापोली मंडणगडचे आमदार योगेश दादा कदम यांनी येथे भेट देऊन दर्शन घेतलं. यावेळी त्यांच्यासोबत तालुका प्रमुख सचिन धाडवे, शहर प्रमुख कुंदन सातपुते, उपशहर प्रमुख स्वप्नील सैतवडेकर, सतीश चिकणे, राजेश बुटाला, अमित कदम, वैभव जैन, रंगाशेठ माने यांच्यासह मंडळाचे कार्यकर्ते उपस्थित होते. दापोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार योगेश दादा कदम यांच्या लग्नाच्या वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी तालुका प्रमुख सचिन धाडवे, अण्णा कदम, कुंदन सातपुते, रंगाशेठ माने, सतीश चिकणे यांनी भेट देऊन त्यांना शुभेच्छा दिल्या. वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.